महाराष्ट्राचे नेते आणि खऱ्या अर्थाने नगर जिल्ह्याचे जलनायक स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब यांचा दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी दुर्दैवी निधन झालं. त्यांच्या निधनानं पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्रातला आदिवासी समाज आणि बहुजन समाज हा दुःखाच्या छायेमध्ये आज आहे. परंतु ज्या जलनायकानं अकोले तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाणी निर्मितीचं काम केलं, अशा जलनायकाच्या दशक्रियाविधी हा पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी आहे. परंतु त्या अगोदर साहेबांनी जे पाण्याची निर्मिती केली आणि दोन महिन्यापूर्वी आम्ही जेव्हा उच्चस्तरीय कालव्यांची पाहणी करण्यासाठी साहेबांबरोबर निळवंडे धरणावर गेलो होतो, त्यावेळेस साहेबांचे शब्द असे होते की मी निर्मिती केल्याचं काम आहे, मी जे काम केलं आहे ते निर्मितीचं काम केलेलं आहे, तुम्हाला त्यात भर घालता आली तर घाला, परंतु भर जरी घालता नाही आली तुम्ही जे निर्माण केले ते तुम्ही राखलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी जे जे निर्माण केलं, जिथं जिथं पाणी निर्माण केलं त्याची जाणीव या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या जनतेला व्हावी म्हणून साहेबांचे अस्थिकलश, साहेबांनी जे जे धरणं निर्माण केली त्या त्या धरणांमध्ये अस्थिकलश विसर्जनाचा कार्यक्रम ह्या अकोले तालुक्यातील सर्व पक्षीय जनतेनं आज घेतलेला आहे. आणि त्याची सुरुवात आम्ही कोतुळ भागात दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता अस्थिकलश हा राजूर गावातून निघेल. तो मिरवणुकीने जामगाव, जामगाववरून पाडाळणे, पाडाळण्यावरून धामणगाव, धामगाव पाटवरनं कोतुळ, कोतुळ गावातून मिरवणूक काढून अस्थींचं विसर्जन हे कोतुळेश्वरांच्या चरणी होईल. तिथलं पुन्हा अस्थिकलश निघून पिंपळगाव खांड, सिद्धवड मार्गे पिंपळगाव खांड धरणावर जाऊन तिथं अस्थिकलशाचं विसर्जन होईल आणि तिथून पुन्हा शिदवड, वाशरे, बरकतपूर, सुगाव मार्गे अस्थिकलश मुक्कामाला अकोल्याला येईल. दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी अस्थिकलश हा अकोल्यातून निघून तो अगस्ती मार्गे टाकळी, डोकरी, उंचखडक, मेहेंदुरी, बैरवाडी फाटा या मार्गे माळादेवी, निंब्रळ आणि निळवंडेतून निळवंडे धरणावर जाऊन अस्थिचं विसर्जन होईल. पुन्हा तो अस्थिकलश आम्ही निंब्रळ मार्गे रुंभोडी, इंदोरी इंदोरी फाटा पुन्हा अकोल्याला मुक्काम येईल आणि दिनांक तेरा बारा रोजी सकाळी अकोल्यातून तो अस्थिकलश सुगाव फाटा, तांबोळ, विरगाव फाटा, विरगाव, धांबोडी फाटा, गणोरे, गणोरे मार्गे हिवरगाव आणि हिवरगाव मार्गे देवठाण, सावरगाव, शमशेरपूर फाटा, टाकारी फाटा आणि केळी मार्गे पाडोशीला जाऊन पाडोशी येथे अस्थिकलशांचं निव विसर्जनाचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदिवासी भागातील सगळ्या धरणांमध्ये आदिवासी कार्यकर्ते तिकडे अस्थिकलशाचं विसर्जन करणार आहे. पंधरा तारखेला दशक्रियाविधी झाल्याच्या नंतर सर्वच आम्ही अकोले तालुक्यातील विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि दशक्रियाविधीच्या नंतर अकोले शहरामध्ये एक शोकसभेचा कार्यक्रम सर्वांच्या विचारांती तारीख ठरवून घेतला जाईल आणि या तालुक्याच्या जननायकाला, महानायकाला या तालुक्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली जाईल. तरी ज्या ज्या मार्गातनं अस्थिकलश जाणार आहेत त्या त्या गावातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी साहेबांच्या हस्तिकलशाचं दर्शन घेण्यासाठी त्या त्या मार्गावर आम्ही दिलेल्या वेळेनुसार उपस्थित राहावं. याची वेळ कुठल्या गावात किती वाजता आम्ही येणार आहे हे त्या त्या गावातील कार्यकर्त्यांना व्हॉट्सअपवरून निश्चितपणे आम्ही कळवू. त्याप्रमाणे त्या कार्यकर्त्यांनी आपल्या गावातलं भजनी मंडळ आणि आपण मोठ्या संख्येने साहेबांच्या हस्तिदर्शन घेण्यासाठी उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि उपस्थित राहावं आणि साहेबांना शेवटची श्रद्धांजली द्यावी अशी मी अकोले तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं विनंती करतो.